नमस्कार.
ते ताब्यात घेऊन खरं तर आत्तापर्यंत ते व्हायला हवं होतं, एवढी वर्ष झालं त्याच्यासाठी पाठपुरावा करतायत संघटना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी केले अभिवादन.
पण त्याचबरोबर जी शाळा आहे प्रतापसिंह हायस्कूल, त्याची सुद्धा पडझड झालेली आहे, त्याच्याकडेही दुर्लक्ष आहे.
यानंतर त्यांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधला.
कुठेतरी या वास्तू खरं तर जतन करणं गरजेचं आहे असं नाही वाटत तुम्हाला?
यावेळी बोलताना उदयनराजे म्हणाले, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांच्या विचारांने सर्वांनीच वाटचाल केली पाहिजे.
काय माहिती आहे का की एकतर ह्या संपूर्ण तुमच्या आर्ज आर्किओलॉजिकलच्या ह्याच्यात येतं आहे, हेरिटेजच्या ह्याच्यात, आणि त्यामुळं थोडं काय करायचं झालं म्हणजे त्या डागडुजी म्हणा, संपूर्ण प्रोसेसच एवढी लेंदी आहे.
पाहुया सविस्तर वृत्त.
वास्तविक आता जो असणारा राजवाड्याचा हा भागच आहे ही शाळा, तर राजवाडा जोपर्यंत तिथं कोर्ट चालू होतं तेवढं चांगलं होतं, कारण त्याला मेंटेनन्स होत व्हायचं. नंतरच्या काळात भरपूर पडझड झाली. आर्चे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी आम्ही संपर्कात आहोत, किंबहुना आम्ही संबंधित मंत्र्यांना सुद्धा त्यांची भेट घेतली आहे. की म्हणलं एकतर कालांतराने एकतर शासनाने तिथं काहीतरी करावं, अन्यथा अशा वास्तू बांधून होणार नाही आणि एक दिवशी सगळ्या जमीनदोस्त म्हणजे कोलॅप्स होतील. या नजदीकच्या काळात आता हे करतोय आपण, पण निश्चितपणे ह्याच्यावर क्विक ॲक्शन होणं गरजेचं आहे.
साहेब, परवा तुम्ही रायगडावर भाषण केलं, त्या दरम्यान शर्ट घातलं, एकदम हटके आहे काय?
नाही, हटके असं नाही काय, पण शेवटी मला एक सांगा की रंग म्हणजे इंद्रधनुष्य, रेनबो ज्याला म्हणतो, त्यात सात रंग असतात. मग हा चांगला हा वाईट का काय? निळा रंग नेहमीच माझा आवडता राहिलेला आहे. आणि रंगात काय तसं बघायला गेलं, आपण सगळे एक आहोत. धर्म मान मनुष्य हा एकमेव धर्म आहे. ऊचनीच असं कुठं ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मानलं ना, त्यांच्या पश्चात जेवढे जेवढे समाजसुधारक समाजाला दिशा देण्याचं काम केलं ना, त्यांनी त्याची कधी प्रभा पर्वा केली. किंबहुना तसं पाहायला गेलं तर मला खरंच म्हणजे म्हणजे अलीकडच्या काळात मी कालसुद्धा बोललो की पूर्वी समाजाचा लोक, ह्या अगोदरची पिढी किंवा हे समाजाचा जास्त विचार करायचा आणि मग शेवट आपला. अलीकडं काय कुणास ठाऊक.
जास्तीत जास्त व्यक्तिकेंद्रितपणा पाहायला मिळतो आणि ज्यांच्यामुळं तेढ निर्माण करायचं काम होतं, हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि हे जे लोक तेढ निर्माण करतात, तर ह्या जातीतला त्या जातीतला, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येकाला उदंड आयुष्य लाभो, पण शेवटी एखादं आणि दुर्दैवाने एखादं कोणावरती तसं होऊ नये, म्हणजे आजारी पडू नये, पण त्यावेळेस किंवा एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा असं म्हणजे कोणाच्या नशिबी ते येऊ नये, पण त्यावेळेस मला मला सांगा, आपण कधी जातीचा विचार करत नाही, त्यावेळेस ब्लड ग्रुपचा आपण विचार करतो की माझं ब्लड ग्रुप काय आहे, ए नेगेटिव्ह, तर ए नेगेटिव्हचं मला रक्त मिळतं आहे का, पण ते कोणाचं आहे आपण विचार करत नाही त्यावेळेस का? आणि त्यामुळं सगळे एक आहे. आणि ह्या भावनेतनं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांचे विचार आहेत, ह्याच्यातनंच एकी आणि एकतेच्या माध्यमातूनच प्रगती आणि महासत्तेकडं आपण वाटचाल करू शकतो. ज्या दिवशी जास्तीत जास्त जातीवाद निर्माण म्हणजे निर्माण जे लोक करतायत त्यांना कळकळीची विनंती आहे की ते थांबावं, नाहीतर देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही.